हॅलो, नमस्कार, कसं तुम्ही सगळे मजेत ना? तर मी सोनिया तुम्हाला सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलच्या छान खास अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. इथे मायरा आहे आणि आम्ही दोघीच इथे तुम्हाला दिसतोय. तर तसं कारण पण खास आहे, कारण मी आले माझ्या मैत्रिणींसोबत डिनरसाठी आणि मैत्रिणींना मी लवकरच दाखवेन, पण थोडा वेळ आपण वाट बघूया. इथे मायू आहे. तर माझ्या मैत्रिणी आलेल्या आहेत. हाय. इथे संचिता आणि रुपा आहेत. त्यांना जोपर्यंत मी बसा बोलणार नाही ना तोपर्यंत त्या बसणार नाहीत. Oh my God, oh my God.
रिस्पेक्ट आहे Respect आहे ती तुमची. जेव्हा तुम्ही बसा म्हणणार आम्ही तेव्हा
अशा मैत्रिणी सगळ्यांना हव्या. चला या या, बसा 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 बसा. ऑर्डर केलंय आणि मी येण्याच्या आधीच ना माझ्या खास मैत्रिणींनी इथे माझ्यासाठी काय बोंबील फ्राय ऑर्डर केला. तर आता आम्ही मंचावची ऑर्डर केली, मंचाव सूप पिणार आहोत. आणि इथे मायू आहे.
दोन प्लेट
हे मंचाव सूप आलेलं आहे. हे व्हेज मंचाव सूप आम्ही ऑर्डर केलं.
Thank you.
मायू, तू घेणार ना मंचाव सूप?
हे नूडल्स खा ना तोपर्यंत.
वेट मायू. इथे संचिता ट्राय कर. हे रुपा, कसं आहे? टेस्टी आहे ना? चला आता मी पण खाते.
गरम आहे.
मस्त आहे.
थोडा थोडा घे आणि
खरं खरं रूप दाखवते, थांबा. कर ग परत एकदा. ए कर ना.
वन्स मोर बोलते ती तुला. ही नाही तो नाही तो.
गप्प खायचं ना मच्छी. आधी सांगितलं मच्छी घे ना.
फ्रेश आहे ना?
मायूची प्लेट कुठे आहे?
मायूची प्लेट आहे इथे. मायू, मी आणि मायू.
दे तिला भूमी थोडी. Green chutney.
मायू कसं आहे? <laughs>
You don't like chutney?
मस्त आहे ना? लेमन टेस्ट करून दाखव.
सॅलड पण टेस्ट करूया.
मस्त आहे. सलाड इथे
तुम्ही टेस्ट करा आणि सांगा कसं.
चांगलं आहे. नाही चटणी ना ना कशी क्रिस्पी आहे, छान आहे, मस्त आहे ना? छान आहे. चीज विथ चीज ठेचा चिकन. स्टार्टरमध्ये ठेचा चिकन आलं आपलं. वाव, खूप भारी आहे. मी मायूला देते. ट्राय कर. अरे खूप it's yummy. इथे सांग व्हिडिओमध्ये खा. थोडासा ठेचा ठेचा चिकन खातोय तर हे पण आलं लॉलीपॉप, तंदुरी लॉलीपॉप. जेवण इतकं सुंदर आहे ना, बापरे, खूप सुंदर आहे. जर कोणी इथे जवळपास राहणार असेल ना तर नक्की या रेस्टॉरंटला व्हिजिट करा. मी तुम्हाला ना डिटेल्स देईन.
ठेचा चिकन लाईफमध्ये फर्स्ट टाइम ट्राय केलं आहे and it's awesome.
Seriously.
खूप सुंदर आहे. सर्व डिशेस छान आहेत, आपण जेवढे खाल्लेत ना.
हे ना मी फक्त ऐकलं होतं. हा मेन कोर्स आलेला आहे. ह्याच्यामध्ये हे आहे चिकन रोगन गोश,
जे इथलं फेमस आहे ना,
जे इथलं फेमस आहे, आणि हे आहे बटर रोटी, आणि हे पण त्यांचं फेमस डिश आहे चिकन खिमा नान.
नान.
सी, त्याच्यामध्ये स्टफिंग आहे चिकन खिमाची. सो टेस्ट करून आता आम्ही थोडंसं तुम्हाला सांगू की कसं आहे.
चला ट्राय करू आता. ट्राय करूयात आणि सांगूयात कसं आहे.
कसं आहे
चला ट्राय करा.
खूप छान आहे.
चिकन रोगन गोश विथ
चिकन किमा नान.
खिमा नान. नान
ऑसम. अगेन मेन कोर्समध्ये पण खूप छान food आहे त्यांचं.
मस्त आहे. आता माईला भरवते आधी. आणि खरंच खूप सुंदर आहे जेवण, ते आवर्जून इथे यायलाच पाहिजे.
साधू
2-3 वेळा ट्राय केले, एकही टेस्टी नव्हतं. खूप छान आहे. इथला जो शेफ आहे ना, त्याला पॅक करून
तुमच्या गावाला.
डायरेक्ट स्वीडन.
औ.
खरंच तिथे स्वीडनला आम्ही खूप इंडियन food आम्ही खूप मिस करतो. तिथे आहेत इंडियन रेस्टॉरंट, पण जसं की मी तुम्हाला दाखवलेलंच आहे, अजिबात टेस्ट नसतं, अजिबात अजिबात नसते. India च्या नावाने माहिती नाही काय कुठलं जेवण देतात, पण ठीक आहे. आता ठीक आहे.
चला.
वन वन बाईट घे आणि नंतर हवं तर खा. हा, मला ॲक्च्युली काय आडवा घे ना व्हिडिओ. आता आमचं छान जेवण झालंय आणि खरंच जसं की मी म्हटलं की जेवण खूप सुंदर होतं, म्हणजे अप्रतिम होतं. म्हणजे आम्ही फक्त ना ही इन्स्टावरती रील वगैरे बघून आम्ही सहज आलेलो आहोत. आम्ही ह्या आधी आलो नव्हतो ह्या रेस्टॉरंटला, पण खरंच इथं येणं ना अगदी वर्थ आहे. तर तुम्ही इथे आजूबाजूला कुठे राहत असाल ना, तर ह्या रेस्टॉरंटला नक्की एकदा भेट द्या, खूप सुंदर आहे. तर मी तुम्हाला ना ह्याचा ॲड्रेस, डिटेल्स सगळं काही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर असा होता, मी माझ्या मैत्रिणीसोबत, माझ्या बेस्टीसोबत मी हा आजची नाईट मी स्पेंड केलं आहे. खूप छान वाटलं, कारण आता लवकरच मी पुन्हा जाणार आहे स्वीडनला. तर छान आहे अशा माझ्या मैत्रिणी आहेत, हो की नाही? इथे कॅमेऱ्याच्या मागे पण आहे एक, मिस करणार आहे.
कारण काय ना, खूप वर्षांपासून आम्ही एकत्र आहोत. खूप म्हणजे आता जसं की म्हटलं तुम्हाला की 14 वर्ष झालं आम्ही एकत्र आहोत. पण असं नाही की मी इथे आले म्हणून, पण आमचं तिथेही आम्ही रोजच्या रोज आम्ही कंटिन्यू टचमध्ये असतो. खूप बोलणं असतं, खूप मस्ती असते. जरी फिजिकली आम्ही इथे अवेलेबल नसले तरीसुद्धा तिथून आमची तितकीच मस्ती असते फोनवरती. तर काही नाही, असं टचमध्ये असतो आणि अशा माझ्या छान मैत्रिणी आहेत. चला तर मग आजचा व्हिडिओ हा मी इथेच एंड करते. तुम्हाला मी माझ्या मैत्रिणींसोबत घालवलेला वेळ तुम्हाला कसा वाटला हा मला नक्कीच तुम्ही कॉमेंटद्वारे सांगा. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. तुमचे काही सजेशन्स असतील तर ते देखील तुम्ही मला कॉमेंटद्वारे देऊ शकता. पुन्हा भेटूया छानशा अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.
बाय.